रामदास कदम ज्यांची आता भाजप आणि शिंदेगटाने जी अवस्था केली ते बघून सध्या त्यांनाच दुःख होतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना काय तो रुबाब, काय तो शिवसैनिकांचा मागे असलेला पहारा आणि रामदास कदम यांची ताकद. परंतु आता मित्रांनो, वाघाची शेळी झाल्याचं चित्र सध्या समोर दिसत आहे. रामदास कदमांची महायुतीतून शिंदेगटातून हकालपट्टी करावी अशी भाषा सध्या भाजपचे मोठे नेते करू लागले आहेत. त्यामुळे रामदास कदम यांना शिंदेगट दणका देणार का, बघूया सविस्तर अपडेट. रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण यांच्याविरोधात आपला रुद्रावतार दाखवला. शांत नेहमी असणारे रामदास कदम आता आक्रमक झाले आणि भाजपच्या हिट लिस्टवरती आले. रवींद्र चव्हाण यांच्यावरती त्यांनी टीका केल्यानंतर आता भाजपातून सगळेच नेते रामदास कदम यांच्यावरती तुटून तुटून पडलेत. त्यांची महायुतीतून हकालपट्टी करावी. रामदास कदमांना बोलायचा सध्या कोणताही आस्पेस नाही, कसेही बोलतात. तेव्हा त्यांना महायुतीतून त्यांना तिकीट देऊ नका, त्यांच्या मुलांना तिकीट देऊ नका, त्यांची हकालपट्टी करावी अशी भाषा भाजप करू लागली आहे. त्यामुळे रामदास कदम यांची हकालपट्टी होते असं चित्र सध्या दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत रामदास कदमांचा दरारा, रुबाब वेगळाच होता. मात्र सध्या मात्र रामदास कदम यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात येत आहे. शिंदेगटात देखील अशा प्रकारची हालचाल सुरू आहे. त्यामुळे कोकणात नेमकं काय घडतंय, भाजप रामदास कदमांना भारी पडते का की रामदास कदम भाजपला भारी पडतात हे बघण्यासारखं आहे. मात्र रामदास कदमांची अवस्था पाहून सध्या त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरेंना सोडून खूप चूक केली असंच दिसतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय रामदास कदमांबद्दल? आपलीही प्रतिक्रिया व्यक्त करा.